आधी मुख्यमंत्री ठरेल आणि मग मुख्यमंत्री बाकी मंत्री ठरवतील देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य आम्ही तिन्ही पक्षांनी आमच्या पक्षसृष्टी एकत्र पुढील निर्णय घेऊ हो। आधी मुख्यमंत्री ठरेल आणि मग मुख्यमंत्री बाकी मंत्री ठरवतील मुख्यमंत्री जाहीर झाल्यानंतर बाकी मंत्रीपद जाहीर होतील काल सर्वोच्च न्यायालयानं त्यावर उत्तर दिलंय तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम प्रूफ आहे हा रडीचा डाव आहे तो बंद करा या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष म्हणून आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची इच्छा निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता ताणली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल तर मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील मुख्य त्यामुळे मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्र्यांची वाट पाहावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नावं आहेत ती आपल्याला लक्षात येतील विरोधी पक्ष आता जनआंदोलन सुरू करत आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस करायला आदेश दिलेले शरद पवारांतील सगळ्या पद्धती याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलं आहे की तुम्ही हारले की ई व्ही एम वाईट ही पद्धत बंद करा ई व्ही एम टॅम्पर प्रूफ आहे ई व्ही एमची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे हा रडी चढा आता बंद केला काँग्रेस आणि राष्ट्रवादी होते ठाकरेंना मिळाली नसल्यामुळे ते आगामी निवडणुका सोबळावर लढवणार असणार किंवा ते महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची चर्चा असते मला यायची भाजपा आता स्थानिक स्वराज्य संस्था सोबळावर लढणार अशी चर्चा असते ते तर आम्ही मिळून ठरवतो काही अजून गेल्यात भाजप